Akola जिल्ह्यातील नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावरील बाळापूर येथील मराठी हॉटेलच्या सामाजिक दायित्वातून सोमवारी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील स्वर्गीय विशाल काटे राहणार पारस यांची कन्या गायत्री हिचा विवाह खुटपुरी तालुका खामगाव येथील रहिवासी सुधाकर गोळशे यांचे चिरंजीव निलेश यांच्याशी संपन्न झाला. यावेळी शासनाने घालून दिलेल्या नियमांचे काटेकोर पालन करीत 25 लोकांच्या उपस्थितीमध्ये हा विवाह सोहळा पार पडला. मराठा हॉटेलचे संचालक मुरलीधर राऊत यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींचे लग्न मोफत लावून देण्याचा संकल्प केला आहे. मागील वर्षी 12 तर यावर्षी 22 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील विवाह सोहळे त्यांनी पार पाडले असून 40 विवाहांची नोंदणी करण्यात आलेली आहे. लग्नासाठी मराठा हॉटेलचे संचालक मुरलीधर राऊत हे आपले हॉटेल, लॉन तसेच पाहुण्यांच्या जेवणाची मोफत व्यवस्था करीत आहेत. तर त्यांना साथ लाभली आहे amol जामोदे यांच्या मंडप डेकोरेशनची आणि प्रसिद्ध फोटोग्राफर महेश आंबेकर यांची. त्यामुळे शेतकरी कुटुंबाला कोणताही खर्च येत नाही. मराठा हॉटेलचे संचालक मुरलीधर राऊत हे नेहमीच सामाजिक दायित्व निभावत आले असून नोटबंदीच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी राष्ट्रीय महामार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसह मजुरांकडे पैसे नव्हते त्यांच्यासाठी जेवण करून घ्या, पैसे परत येताना द्या हा उपक्रम चालविला होता. या उपक्रमाचे देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी मन की बातमधून कौतुक केले होते, हे विशेष. 7 वर्षांपूर्वी विशाल प्रल्हाद काटे या शेतकऱ्याने कर्जापायी आत्महत्या केली होती. त्यामुळे काटे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला कुठलाही आधार नसताना काटे कुटुंबातील मुलीचे लग्न मराठा हॉटेलने सामाजिक जाणीव म्हणून लावून देत आजच्या युगातील खरा विचार मांडला आहे. मराठा हॉटेलचे संचालक मुरलीधर राऊत हे नेहमीच सामाजिक जाणीव जपत असतात. आता कोरोनाच्या संकटकाळामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलामुलींचे लग्न लावून देण्याची त्यांनी घेतलेली जबाबदारी खरोखरच समाजासाठी प्रेरणादायी आहे.
मी स्वतः एक हाडामासाचा शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांचे संकट मला माहिती आहे. शेतकरी हा कोणत्याच वर्षी सुखी नसतो, पाऊस येवो न येवो. त्यामुळे मला माहिती आहे शेतकरी हा संकटात नेहमीच असतोच, परंतु ज्यांच्या घरी आत्महत्या झालेली आहे अशा शेतकऱ्यांवर एवढी बिकट अवस्था असते की त्यांना लग्न करणं फार कठीण असते. आणि जे संकटात शेतकरी आहेत, की जे करोडो शेतकरी आहेत, त्यांनासुद्धा त्यांचे मुलीचं लग्न करण्यासाठी त्यांना एक तर शेती विकावी लागते, व्याजाने पैसे घ्यावे लागतात, नाहीतर आत्महत्या करावी लागते. हे तीन पर्याय असतात. शेतकऱ्यांनी यापैकी कोणताही पर्याय निवडू नये.
आणि आमच्या इथे येऊन त्यांचं लग्न लावावं. आम्ही या ठिकाणी पाहुण्यांच्या जेवणाखावणासह सर्व सोयी या ठिकाणी देत आहोत. आमचे मंडप डेकोरेशनचे amol जामोदे हे मंडप फ्रीमध्ये देत आहेत. फोटोग्राफीचे आमचे महेश आंबेकर हे सुद्धा त्यांचं सर्व फोटोग्राफी फ्रीमध्ये या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे आम्हालासुद्धा आमच्या मित्रांकडून सहकार्य मिळत आहे आणि एक ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेतून आम्ही हे या ठिकाणी राबवतो. आतापर्यंत यावर्षी 22 लग्न लावलेले आहेत आम्ही आणि जवळपास 40 लग्न आमच्याकडे बुक आहेत.
Vidarbha न्यूजकरिता अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर येथून संतोष काळे यांचा हा वृत्तांत.